नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथील युवकांच्या वतीने माजी लोकप्रिय नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांचा सत्कार. शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मधील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथील सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असलेल्या युवकांच्या वतीने परभणी शहर महानगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती तथा लोकप्रिय कर्तबगार कर्तव्यदक्ष आणि कार्यक्षमता माजी नगरसेवक विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांच्या सामाजिक कार्यकर्ते बालासाहेब गंगाराम झाडे यांच्या अध्यक्षतेखाली विकास भाऊ प्रभाकर लंगोटे त्यांनी प्रभाग क्रमांक तेराच्या संजय गांधी नगर मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर एकता नगर बँक कॉलनी गणेश नगर सालासार नगर एकता आथरलेली जलवाहिनी या सही तर मूलभूत सुविधा निर्माण करून दिल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक प्रभाकर अण्णा लंगोटे, अजयराव पंडित, किशोरराव बाळे, बाळू रोडे, बशीर खान, आमिर खान, शेख फिरोज, शेख फैजुल्ला यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन रमाबाई आंबेडकर नगर येथील युवक कार्यकर्ते गौतम झुंजारे, मोहन कांबळे, मारुतीराव लोकरे, सतीशराव भालेराव, प्रेमा चंद खरात यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तरुण कार्यकर्ते गोपाळ बाळासाहेब झाडे, आनंदराव वाघ कावळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शैलेश खरात यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बबलू खंदारे, अक्षय डोमणे, पप्पू खंदारे, प्रमोद खंदारे, श्याम चव्हाण, अजयराव कुंभार, शेख शेरूभाई वर्कशॉपवाले, बाळकृष्ण बायस ठाकूर, असद खानने, अजित खान, शेख नसीर, शेख रशीद, शेख रशीद, शेख याकूब, शेख आयुब, मोहसिनभाई कुरेशी आदींनी या प्रसंगी सत्कारला उत्तर देताना विकासभाऊ प्रभाकर लंगोटे म्हणाले की गेल्या आठ वर्षापासून सा जात पात धर्मपंथ पक्ष असा कोणत्याही प्रकारचा भेद न भेदभाव न करता उत्तर देताना सर्व धर्म सम भाव बाळगून धर्मनिरपेक्ष समाजवादी विचारसरणीचा अंगीकार करून सर्व धर्म यांचे अपेक्षितांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्यानुसार यापुढे नव्या जिद्दीने व नव्या जोमाने सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. यात मी कुठेही कमी पडणार नाही किंवा जनतेसंगे गद्दारी करणार नाही. यासाठी मी पुन्हा एकदा मला आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. प्रभागातील सर्व वसाहतीमधील सर्वांच्या सहकार्याने सर्वांगीण विकास करण्यासाठी वचनबद्ध आहे. या तरुणी महिला भगिनी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होत्या. या सर्वांनी विकासभाऊ प्रभाकर लंगोटे यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयश्री मिळवून देण्याचा निर्धार केला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.